तर मित्रांनो, आता आहे थर्टी फर्स्ट, म्हणजे आता म्हणजे पुढे आहे, एक दोन चार तासाने असेल.
कलर कम
त्याच्यासाठी आम्ही थर्टी फर्स्ट साठी पोपटीचा प्लॅन करतोय.
नीट होतो.
हे बघा, इकडे पे- पोपटी बनवायला चालू पण झालेत. तरी मी बोललो ओमकारला लवकर येऊया. ओमकार काय लेट झाला आपल्याला, थोडा नाही खूपच झाला रे.
थोडा उशीर झाला, थोडा. हा, सुरुवात झाली
सर्व आतमध्ये टाकलं रे. मग आता मला वाटते पूर्ण शिजल्यावर आपल्याला बघायला काय काय होतं त्याच्यामध्ये.
स्नॅप का काढतोस?
हा?
स्नॅप
अंडी अंडी नाही टाकले ना?
ना अजून अंडी बरोबरच टाकतोस काय रे?
एकच मडका भरलाय.
अरे ना, आपण दुसरा बारका आणू, महादेवून येतो ना.
तो बारका आणला आणला कुठला?
तू मोठा कुठे आहे?
हा
हा.
ओमकार दादूस
तो आपला अजून दुसरा ला. अच्छा, मोठा मडका होता ना.
दादूस बनवतोय पोपटी.
मोठ्या मडक्यात राहतोय बरोबर. दोन किलो चिकन, दोन किलो शेंगा, एक डझन अंडी.
एक ना जास्त आहेत, वीस आहेत काहीतरी.
बटाटी होतीच म्हणून आता अंडी सगळी राहिली असती.
बटाटे टाकलीस ना सगळी टाकतो मी.
हा.
ओवा टाकतो काय?
हो वा, त्याच्याने पोटाचा त्रास नाही होणार. म्हणजे ते शेंगा जास्त खाल्ल्या ना ते आवड लागतो, ते किल्ल्यावर जायचं असं नको व्हायला, चढता चढता अरे लागली झाला.
अच्छा.
पायाला काहीतरी झालाय.
हम्म.
मग आणू, बारकाच आणतो बाबा, त्या टाकून देऊ. मग एक काम कर, अंडी त्यात लाव.
जाडा मीठ आहे.
तू अंडी खातोस ना गुरुवारी?
अंडी नाही खात मी.
अरे
अंडी कशी खाणार आहे
तू तरी काय.
अरे अंडा व्हेज आहे, दूध दूध.
मी? अंडे खातच नाही असं पण
अच्छा, तू अंडा खात ना.
अरे लवकर लावा, बाराच्या आतमध्ये होऊ द्या.
खातच नाही.
बाराचे काय आता नऊ नाही वाजले, साडेआठ वाजले.
हा बारका बारकाचा आपण पूर्ण व्हिडिओ काढू.
अच्छा, मग त्याला बारका आता लागणार नाही ना, त्याला तू शेंगा उरले. अरे बारका लावला ना त्यांनी.
लावलं त्यांनी.
हा मग तो काढा,
आपला आपला काढा कुठे आहे तो?
नवीन आता पाण्याचा
असू दे,
पाण्याचा आहे काय तो?
आहे तो मोठा पाण्याला.
बाबू दादा ना पोपटी बनवते.
हम्म.
हा गणेश गणेश.
गणेश नाव, बा- गणेश नाव त्याचा. त्याला प्रेमाने बाबू दादा बोलतात, तात्या बोलतात. नाही खातो, गुरुवार लागेल ना बारा नंतर त्याला.
गुरुवार लागेल.
बाराच्या नंतर समजा. अरे शिट, कैसा आदमी है.
चिकन लेग पीस लागल.
तर हा आहे ना हा पाळा, हा
तुम्ही काय करताय थर्टी
हा
भामरुडीचा पाला.
काय ना, असं कुठे होईल?
याच्यात पाणी आपण टाकत नाही पोपटीत मागे.
अच्छा, इकडे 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 सांग.
हा बघ, हा जो पाला,
हा बोल ओमकार.
हा जो हा जो पाला टाकलाय ना, हा त्याला भामरुटीचा पाला बोलतो आम्ही इकडे.
हा हो.
म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या पट्ट्यात काहीतरी नाव असेल, पण आमच्या या पट्ट्यात भामरुटीचा पाला बोलतो.
हम्म.
तर हा पाला आहे ना, जेव्हा धग देतो ना आपण आगीचा, यातून ना पाणी येतं. ह्याच्या वाफेवर त्या शेंगा चिकन शिजतं. याच्यात पाणी विणी काय जात नाही, या पाल्यावरच ते शिजला तुझी पोपटी.
अच्छा, या पाण्यात या पानाची टेस्ट येते असं बोलायचं ना?
हा, या पानाचा स्वाद आणि या पाण्या या पानावरच ते शिजलं जातं.
ठीक आहे.
हम्म
किती तास लागतील तरी? एका तास लागेल काय?
चाळीस मिनिटं, एक पस्तीस ते चाळीस मिनिटात होऊन जाईल.
चाळीस मिनटं लागतील. ओके.
त्याला हा
बाराच्या पहिलं करा, माझा उपवास आहे ना.
नहीं होता अब तो एक ही बजे हो जाएगा.
अच्छा, आता किती टाइम?
यो बाबू इकडे लाईट मार.
अरे वडा वडा
तर आता पोपटी पूर्ण भरून झालेली आहे, मडक्यामध्ये सर्व सामान भरलेलं आहे आणि आता आम्ही इकडे शिजायला टाकतोय.
खालीच बसतो.
आणि ह्या शेण्याच्या गोऱ्या आहेत बघा, त्या आम्ही लावतोय आणि थोड्याच वेळात म्हणजे एका तासामध्ये पोपटी रेडी होईल आणि मस्त असे आपल्याला पोपटी खायला मिळते. मी पहिल्यांदा खाणार आहे, ते बघत राहा तुम्ही. बाबू इकडे लाईट मार, मजा करू. लावतो कुठून इकडे लावू.
पाचोळा पण टाक.
हा पाच्याला टाकू ना आता.
सगळा पेंडा घुसला असेल आतमध्ये आता.
हा ना,
दुसऱ्या ह्याच्यात काय लावली?
अंडी आहेत अंडी.
रताळी घ्यायला पाहिजे होती, मी बोलणार होतो रताळी घेऊयात.
हा त्याच्याकडे होती रताली, बोलत होतो आता. ते पाते रे ना, पाते ना,
ओमकार जरा बसायला आण ना काहीतरी.
म्हणजे वडा गरम गरम काढलाय, गरम आहे रे.
हे लाईट मार, लाईट मार. आता इकडे
ए हा नको, हा लाईट चालू कर.
पातेरा टाकतोय.
कुठे आहे हॅलोजन? हा मग लाव.
पोपटी झाल्यावर
ओमकार बसायला आण ना काय.
बसायला थांबतो, गोनपट आणतो.
तुम्हाला सांगतो कशी झाली ती.
पाटा पण चांगलं दुखला उभा राहून राहून.
अरे लाकडं नाही टाकली.
हा वडा गरम आहे, गरम. त्याला दे, त्याला.
आता थोड्याच वेळात आग लावणार आहे पोपटीला, तुम्ही बघत राहा.
गरम आहे गरम. तू नाही खात, कोण बनवतात तिथं वहिनी म्हणते.
इथं बस.
अरे खाऊन तर बघ असा.
तर थोड्याच वेळामध्ये इकडे पोपटीला आग लागणार आहे.
हम्म चांगला आहे, खाऊन बघ.
सॉरी, थोड्याच वेळामध्ये इकडे पोपटीला आग लावणार आहे आणि शिजायला ठेवणार आहे.
हा खाऊन तर बघ.
तुम्ही बघत राहा मस्तपैकी.
चिकन वडे
मी पण पहिल्यांदाच पोपटी खातोय.
या घे.
अरे बाईला.
पोपटी बनवतो काय नुसती बनवतो काय?
हम्म हा बा, हा याचा ना चिकन सोबत मजा.
हे काय का तुला,
हा आणि मटन सोबत.
हे काय आहे?
हे वडा गरम.
चिकन वडे.
वडा आहे.
बोलायचं असतं रे मला.
हे व्हिडिओ का फोटोज काढ ना, व्हिडिओ काढ
आता लावलेली आहे आग.
आता आग लावलेली आहे.
मार पुढे.
तुम्ही आग लावेत आहात.
<laughs>
त्या त्या वांग
हो बनवतो यो
थारा भाई जोगिंदर. तर नाही थांब, ते ते पेटत राहतील ना हळूहळू.
लगेच हे पाहिजे, लाकडं पाहिजे. काय
ते गौऱ्या काय आहेत त्यांना
दूर काकाला दूर होत हे करायला.
इथे बनत आहे पोपटी.
मारू गोल्डा
सनीला देतोय झापटी.
फोटोज पण काढ ना
लाकडं नाही ते थोडी टाकली असती.
काढ ना तू, त्याला का सांगते, तू काढ ना.
स्टोरीला. नाही काढायचंय मला.
हा मग फुलली होती, मग ते आता झाला, आता एक पंधरा दहा पंधरा मिनिटं फुलली.
मटकं खाली ठेवले की भरलेलं आहे ह्याच्यात?
का माहित.
दोन दोन आहे.
अरे नव्हता चालू रे,
हा
रिकामे ठेवलेत ग.
आम्ही पोपटीचं सामान आणायला गेलेलो ना सगळं. आता फुरसत मिळाल, एवढा वेळ नाही.
काका दोन दोन आहेत.
हेमराज काका फार्मासला गेलेलो पोपटी लावत होता काका तिथं बोलत आणि फोन मी चार्जला लावून ठेवला.
हवा काय जो
थांब, हात काढ तुला.
चिकन बघ मेन.
थांब, शेंग शिजली म्हणजे चिकन शिजला नाही. थोडी बघ, थोडी व्हायला लागेल. हा नाही व्हायला लागेल, कच्चा आहे थोडा.
करो परत.
थांबा, त्याला
मला दे मला.
एक शेंग दे रे.
द्या एक दोन.
काढू नाही शकत, काढू नाही शकत रे.
थांबा, हे बाजूला हात काढ. हा
पोपटी रेडी झालेली आहे एक.
अरे मरतोय.
दोन दोन पोपटी लावलेत.
थांब, बाजूला काढ बाजूला. उफ, नाही रे,
काय माहिती जीव चाललाय.
रेडी झाले.
चटका लागतो.
अरे गलब घाल आणि काय ना.
जा घरी जा, चल.
हा, तर पोपटी रेडी झालेली आहे इकडे एक.
त्याचा सुरू झालं.
दुसरं चालू आहे अजून.
अरे परफेक्ट झाले एकदम.
हो,
अरे आधी चिकन बिकन वाले कापायचे ना मग.
हा हा ह्याच्यात काहीच चिकन नाही.
कवटावाली.
इकडे अंडी आहेत.
मग मग ही फक्त अंडी खाल्ल्यासारखं होईल.
हा मग ते काढूया ना ते. हा हे थोडी बरोबर झाले, हे नाही कर आपल्या थोडस लाग म्हणजे.
झाली एक नंबर.
अरे या काय आहे?
काय खातोय?
हा
बसा तुम्ही.
करपली ना ती.
म्हणजे थोडी लागली तेवढं चालेल, एक दोन जाऊ दे.
वाटत नाही.
थांब त्यातलं
मग ते जी नवरे आहेत.
ओवा.
पा एक पा
नाही, चिकनचा पीस नाही पडला. हा बघ.
पडला पडला.
हा पहिले बस बस. हा राहू दे आता सध्या. हा थोडी इथे बस, पुढे सरक जरा.
मी पुढे जातो.
हा नाही तू इथे ये, मग मम्मी तिथून ये.
ओय,
अरे झाला वाटतं बटाटा.
जास्त गरम.
थोडासा चिकन पाहिजे.
तुम्हाला हे घ्या नाही तर
प्लेट घ्या एखादी.
हम्म म्हणजे पप्पांना मग त्यातलीच काढा माडक्यातली.
एक चिकन
हे शिजलं नाही का ना?
ह्याच्या बघ किती झाला रे, पाच झाला.
खाताय किती मोजा त्याचे
मडक्यातलीच घ्या ना.
तसे.
मी कोण राखले?
बोलायला जबर.
मी ना खाल्ली.
हम्म
अरे गरम आहे रे,
तीन खाल्ल्या.
मस्त आले ना?
पण गरम आहे का?
अरे इथेच भरले.
हम्म मस्त आले पोपटी. तर अतिशय चविष्ट आहे, खूप मस्त वाटतंय. तुला काय वाटतंय सनी?
हम्म
छान आहे, मस्त.
ओके, तुला विशाल?
कडक.
अरे मी काय खाणार नाही सर्व, बोलायला पण टाइम नाही त्याला.
छान झाले म्हणजे.
तर हे आहेत ओमकारचे पप्पा. त्यांनी आपली म्हणजे पूर्ण क्रेडिट, जास्तीत जास्त क्रेडिट म्हणजे सिंहाचा वाटा ओमकारच्या पप्पांचा होता, तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
हम्म
खाण्याचा वाटा मला.
<laughs> तर खूप मस्त पोपटी झालेली आहे.
खाणं.
तर आता मी जास्त काही बोलत नाही मित्रांनो, कारण माझं चिकन संपेल आणि पूर्ण पोपटी संपेल, सर्व खात आहेत.
हम्म
बकासूर.
तर असे तुम्ही पण ट्राय करा, मस्त आहे.
वर.
बटाटा ऐक.
चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you Omkar.
Thank you thank you thank you.
<laughs> चला, Happy new year.
Happy new year.